लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाचे माजी आमदार योगेश घोलप विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. राजकीय वारसा लाभलेले योगेश घोलप विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून ते आपल्या मतदारसंघात विकास कामांच्या माध्यमातून सक्रिय आहे. महाविकास आघाडीचे ते देवळाली मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहे. त्यांनी पहिल्या दिवसापासूनच प्रचारात आघाडी घेतली. आज सोमवारी त्यांनी देवळालीतील सिन्नर फाटा येथून हनुमान मंदिरात मारुतीरायाचं दर्शन घेऊन प्रचार फेरीला प्रारंभ केलेला आहे. यावेळी परिसरातून भव्य अशी रॅली काढण्यात आली आहे. फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांचा गजर, फुलांची उधळण करत सुवासिनींकडून औक्षण करत योगेश घोलप यांचं ठिकठिकाणी स्वागत केलं जात आहे. यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबतच मतदारांमधून योगेश घोलप यांच्याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहेत. देवळाली मतदारसंघात आता बदल घडणार असल्याचा दावा योगेश घोलप यांचे समर्थक आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी करत आहेत.
महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय योगेशजी घोलप यांचा आज प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये झंझावाती दौरा आणि प्रचार सुरू आहे. गोरेवाडी परिसरामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. त्यांना भरघोस असं लोकांची साथ मिळते. योगेश घोलप हे कमीत कमी तीस चाळीस हजार पन्नास हजाराच्या फरकांच्या मताने निवडून येतील असा विश्वास सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी होतोय आणि सर्वांच्या डोळ्यात दिसतंय एक निष्ठावंताच्या मागं जनता उभी आहे आणि गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय या वीस तारखेला स्वस्त बसणार नाही हे मतदारसंघातील जनतेने ठरवलं.
देवळालीतील मतदारांनी पुन्हा एकदा विश्वास दाखवावा, देवळाली मतदारसंघाच्या विकासासाठी कायमच कटिबद्ध असेल, अशी ग्वाही यावेळी योगेश घोलप यांनी मतदारांशी बोलताना दिली आहे.
देवळाली मतदारसंघामध्ये आपण बघताय अ, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या अ, महाविकास आघाडीला मिळतो आहे आणि अ, जे भारतीय जनता पक्ष असेल किंवा महायुती असेल, महायुतीचा उमा उमेदवारच अजून ठरेना, त्या ठिकाणी दोन दोन अधिकृत उमेदवार या प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांचा उमेदवार ठरवावा आणि मग आम्हाला प्रश्न विचारावे.
आणि आधीचे विकास कामं झाले त्याच्यावर काय?
जे विकास कामं आपण या ठिकाणी सगळं विकास काम मिरवतोय दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस, आम्ही गावागावामध्ये फिरतोय, मोठमोठे बाहेर बोर्ड लावलेले की हे विकास काम एक दहा कोटीचं पंधरा कोटीचं झालं आहे, पण वा वास्तविक तिथं गेल्यानंतर विकासाचे काम दिसत नाही. बरं, त्याचे टक्के खाऊन मोकळे झालेले आणि बहुतेक पाईपलाईनमध्ये तो विकास असेल आणि तो होतो कधी होतो याच्याकडे आता सगळं बघायला लागणार आहे.
आज सिन्नर फाटा येथून प्रचार फेरीला प्रारंभ झाला आहे. त्यानंतर स्टेशनवाडी, ओढा रोड, एकलहरे रोड, गोरेवाडी, देवळाली गाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बौद्धविहार, गुलाबवाडी, मालधक्का रोड, राजवाडा, अण्णाभाऊ साठेनगर, घरकुल साठे चौक, महर्षी वाल्मिकी मंदिर, गांधीधाम, बिरोबा मंदिर, रेणुकामाता मंदिर, श्रीकृष्ण मंदिर, वडारवाडी, गुरुदेव दत्त मंदिर, विठ्ठल मंदिर, दक्षिणमुखी मारुती मंदिर, दंड्या हनुमान मंदिर, शैनेश्वर महाराज मंदिर, गणपती मंदिर, देवळाली गाव पार, त्याचबरोबर सोमवार बाजार अशा विविध भागात रॅली काढून मतदारांच्या भेटी घेत योगेश घोलप हे मतदारांचे आशीर्वाद घेत आहेत. दरम्यान सर्वच भागातून त्यांना उदंड असा प्रतिसाद मिळतो आहे. सनी काळे, nashik news, Deolali.